नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या छत्तीसगड, मध्य प्रदेशचा पूर्व भाग या ठिकाणी किंवा उरिसावरही एका डिप्रेशनचा प्रभाव आहे आणि हळूहळू हा डिप्रेशनचा प्रभाव मध्य प्रदेशकडे सरकतोय. त्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडं पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. कोकणातील पाऊस देखील आज थोडा कमजोर होईल, कारण अरबी समुद्रात असलेलं या ठिकाणी डिप्रेशन किंवा कमी दाबाचं क्षेत्र थोडं भूभागावर सरकतंय आणि त्यामुळे नाशिकसह उत्तर महाराष्ट्र आणि थोडं गुजरातच्या काही भागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह वातावरण जर बघितलं तर पूर्व विदर्भाच्या काही भागात मेघगर्जना आहे. पश्चिम बंगालच्या आजूबाजूने एक क्षेत्र दाखवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी विदर्भात एक क्षेत्र आहे आणि गुजरातच्या या भागात एक मोठं क्षेत्र आहे आणि अशा प्रकारची एक ट्रप सध्या सक्रिय आहे. JFS मॉडेलनुसार आज विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात पावसाचा जोर असण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल, विदर्भात थोडा जोर असेल आणि थोडा कोकणाच्या उत्तर भागात जोर असण्याची शक्यता आहे. पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या पश्चिमी भागातही पावसाचा जोर आहे. उद्या 21 तारखेला मात्र महाराष्ट्रातला पावसाचा जोर कमी होणार आहे आणि विदर्भात थोडं पावसाचं वातावरण राहील आणि कोकणात पावसाचं वातावरण राहील, इतरत्र स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. कोकणासहित पावसाचा जोर हा 22 तारखेपासून कमी होईल, परंतु कोकणात हलक्या मध्यम सरी विरळ स्वरूपात होत राहतील. 23लाही पावसाची उघडीप आहे, 24लाही तशी पावसाची उघडीपच आहे. 25ला थोडं कोकण किनारपट्टीला पाऊस असेल आणि विदर्भात तुरळक पावसाची शक्यता आहे. 26ला विदर्भाच्या बहुतांश भागात, उत्तर महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्यामध्ये आणि कोकणात पावसाची शक्यता आहे. इतरत्र स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी विदर्भ आणि कोकणात जोरदार पाऊस, तर 27 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. कोकणात पुन्हा जोर वाढण्याची शक्यता आहे 28 तारखेला, परंतु उर्वरित महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आहे. 29 तारखेलाही कोकणात पावसाची शक्यता आहे, उर्वरित महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आहे.
या मॉडेलनुसार आपण ECMWF मॉडेलचा एक धावता अंदाज बघणार आहोत. साधारण महाराष्ट्रात काय स्थिती असू शकते पुढील काही कालावधीमध्ये, तर आपण बघतो की 21-22 तारखेला मध्य प्रदेशकडे पावसाचं वातावरण सरकतंय. थोडं कोकणात पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. मात्र महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी कमजोर होण्याची शक्यता आहे. हे पावसाळी वातावरण पूर्णपणे मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, छत्तीसगड, ओरिसा, पश्चिम बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश असं सरकतंय.
मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे.
आपण कोकण आणि विदर्भ असं थोडं पावसाळी वातावरण बघतो आणि सप्टेंबरच्या 1, 2, 3 तारखेला हे वातावरण वाढण्याची शक्यता आहे.
एकूणच बदलत्या हवामानानुसार आज महाराष्ट्राच्या उत्तरेकडून काही जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे.
आज थोडं विदर्भाच्या काही भागात पावसाची शक्यता आहे.
मात्र हवामान बदलतंय.
थोडं पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात पावसाची शक्यता आहे.
आपण या उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आणि अरबी समुद्र बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला नवीन वातावरण तयार होत आहे.
जळगाव जिल्ह्यात थोडं पावसाचं वातावरण असू शकतं. इतरत्र तुरळक स्थानिक वातावरण आहे. तर 21 तारखेपासून कोकणातला पाऊस हे कमजोर होईल, परंतु महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे थोडं उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, कोकण हलकं वातावरण राहील.
यापूर्वी जे ईशान्येला तयार होत होतं ते आता दक्षिणेला तयार होत आहे आणि यातून वादळी परिस्थिती निर्माण होऊन ती नवीन पावसाची परिस्थिती निर्माण करेल असा अंदाज आहे. आज महाराष्ट्रामध्ये फार पावसाळी परिस्थिती नव्हती, परंतु नवी मुंबई, मुंबई, ठाणे, पालघर,
22लाही महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे विदर्भाचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणाचा उत्तरेकडील भाग आहे थोडं हलकं पावसाळी वातावरण राहील.
धुळे, जळगाव, अकोला, बुलढाण्याच्या काही भागामध्ये, अमरावतीच्या उत्तरेला थोडं पावसाळी वातावरण तयार झालं होतं.
पावसाचा जोर फारसा असणार नाही. 23 तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून, विदर्भ, उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि उत्तर कोकणात पावसाचा अंदाज कायम आहे.
मात्र महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पाऊस उघडला आहे. आपण असं म्हणालो होतो की जरी मान्सूनचा परतीचा प्रवास भारतीय हवामान खात्याकडून सुरू झाला तरी त्याला प्रत्यक्षात परतीचा प्रवास करताना अनेक अडथळे निर्माण होतील आणि 24 तारखेपर्यंत दोन टप्प्यात मान्सून मागे फिरला.
कोकणाव्यतिरिक्त पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता 24 तारखेला आहे. 25 तारखेला कोकणात हलक्या सरी होऊ शकतात, विदर्भात हलक्या सरी होऊ शकतात, परंतु पावसाचा जोर अतिशय कमी आहे. 26ला विदर्भात पाऊस वाढण्याची शक्यता आहे पूर्व भागामध्ये.
नंतर 24, 25, 26, 27, 28 तारखेपर्यंत तो एकाच ठिकाणी स्थिर आहे आणि आता सध्या काही भागात पावसाळी वातावरण असल्यामुळे राजस्थान आणि गुजरातमध्ये तो रोखला गेला आहे.
27लाही पूर्व भागातच पावसाची शक्यता आहे. 28ला अधिक उघडीप महाराष्ट्रात तयार होते, परंतु कोकणात हलक्या सरींची शक्यता आहे.
परंतु याचा अर्थ मान्सूनचा परतीचा प्रवास वेळेत झाला नाही किंवा होणार नाही असं नाही, तर उत्तरेकडून आता मान्सूनचा परतीचा प्रवास गतिमान होईल, कारण उद्यापासून 29 पर्यंतच हे पावसाळी वातावरण आहे.
29लाही कोकण किनारपट्टीला हलका पाऊस वगळता पाऊस नाही. 30ला महाराष्ट्रात पावसाची पूर्ण उघडीप. 31लाही महाराष्ट्रात पावसाची पूर्ण उघडीप आहे.
नंतर हे पावसाळी वातावरण कमी होणार आहे आणि मग पुन्हा मान्सूनचा परतीचा प्रवासाला गती प्राप्त होईल.
1 तारखेला मान्सून ट्रफ थोडी
30 तारखेपासून गतिमान पद्धतीने मान्सून परत फिरेल असा अंदाज आहे.
बदलण्याची शक्यता असल्यामुळे बंगालच्या उपसागरात वातावरण बदलेल.
आणि यापूर्वी आपण सांगितलेलं आहे, महाराष्ट्रात 5 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर हे जे परतीच्या प्रवासाच्या तारखा आहेत ह्या बदलणार असून 10 ते 15 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पाऊस चालू राहणार आहे.
2 तारखेला पूर्व विदर्भात पुन्हा पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ लागेल. 3 तारखेला पूर्वेकडून भारतात पाऊस सरकतोय असा अनुभव येईल आणि सप्टेंबरचं पावसाळी वातावरण पुन्हा एकदा भारतात सक्रिय होईल.
त्यामुळे 5 दिवस महाराष्ट्रात अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात काही भागात विरळ ढगाळ परिस्थिती आणि हलका पाऊस होऊ शकतो स्थानिक वातावरणानुसार, परंतु मुख्य पावसाचा जोर आता भारतातला संपला आहे.
आपण 22 तारखेपर्यंत बघतो थोडं जळगाव जिल्ह्यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पावसाची शक्यता आहे आणि कोकण किनारपट्टीला पाऊस होईल.
1 तारखेला आपण बघतो दक्षिण भारतातून आता पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे.
नंदुरबारच्या पूर्व आणि उत्तर भागात पावसाची शक्यता आहे.
त्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात विरळ पाऊस सुरू होऊ शकतो.
31 तारखेपर्यंत म्हणजे ऑगस्टच्या शेवटापर्यंत जर बघितलं तर केवळ पूर्व विदर्भ आणि कोकण पावसाचं वातावरण आहे.
त्याबरोबरीने थोडं नंदुरबार, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेकडून पावसाची शक्यता आहे. सप्टेंबरच्या सुरुवातीच्या 3 दिवसातही पूर्व विदर्भात पाऊस वाढण्याची शक्यता आहे. आपण आजचा अंदाज बघितला तर कोकण किनारपट्टीला अजूनही पावसाचा जोर कायम आहे आणि ह्या पावसाचा जोर थोडा विदर्भामध्ये देखील असण्याची शक्यता आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातला पाऊस आज उघडणार आहे. कोकण किनारपट्टीचाही पाऊस दुपारनंतर कमजोर होईल. 21 तारखेपासून महाराष्ट्रातलं पावसाचं वातावरण बऱ्यापैकी उघडणार आहे. कोकणात थोड्या हलक्या ते मध्यम सरी होणार आहेत आणि थोडं उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग या भागात 21 तारखेलाही हलक्या सरींची शक्यता आहे. परंतु हा पाऊस केवळ भरणीचा किंवा हलक्या स्वरूपातला आहे, त्यामुळे याची फार दहशत बाळगण्याची गरज नाही.
मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे.
मुसळधार पाऊस किंवा ढगफुटी सदृश अतिवृष्टीचा पाऊस बघून शेतकरी पूर्ण दहशतीखाली आलेले होते, परंतु आता हा पाऊस उघडलेला आहे.
एकूणच बदलत्या हवामानानुसार आज महाराष्ट्राच्या उत्तरेकडून काही जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे.
मात्र आपण सातत्याने बघतो की जळगाव जिल्ह्यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेकडून किंवा विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरण सातत्याने टिकून राहण्याची शक्यता आहे.
मात्र हवामान बदलतंय. आपण या उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आणि अरबी समुद्र बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला नवीन वातावरण तयार होत आहे. यापूर्वी जे ईशान्येला तयार होत होतं ते आता दक्षिणेला तयार होत आहे आणि यातून वादळी परिस्थिती निर्माण होऊन ती नवीन पावसाची परिस्थिती निर्माण करेल असा अंदाज आहे.
त्यामुळे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी होत राहील. नाशिक पश्चिम किंवा पालघरमध्येही तीच परिस्थिती राहणार आहे. बाकी उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी उघडलेला आहे.
आज महाराष्ट्रामध्ये फार पावसाळी परिस्थिती नव्हती, परंतु नवी मुंबई, मुंबई, ठाणे, पालघर,
थोडा उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार जिल्ह्यामध्ये थोडं पावसाचं वातावरण कमी असल्याची तक्रार आहे, परंतु 23 तारखेला देखील नंदुरबार जिल्ह्याच्या बऱ्याच भागात पाऊस होण्याची शक्यता आहे.
धुळे, जळगाव, अकोला, बुलढाण्याच्या काही भागामध्ये, अमरावतीच्या उत्तरेला थोडं पावसाळी वातावरण तयार झालं होतं.
24 तारखेलाही नंदुरबारच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे.
मात्र महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पाऊस उघडला आहे.
त्यामुळे नंदुरबारची पावसाची गरज 23-24ला भागेल असा देखील अंदाज आहे.
आपण असं म्हणालो होतो की जरी मान्सूनचा परतीचा प्रवास भारतीय हवामान खात्याकडून सुरू झाला तरी त्याला प्रत्यक्षात परतीचा प्रवास करताना अनेक अडथळे निर्माण होतील आणि 24 तारखेपर्यंत दोन टप्प्यात मान्सून मागे फिरला.
25 तारखेला स्थानिक वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्रात निर्माण होऊ शकतो, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात. 26 तारखेला पूर्व विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे.
नंतर 24, 25, 26, 27, 28 तारखेपर्यंत तो एकाच ठिकाणी स्थिर आहे आणि आता सध्या काही भागात पावसाळी वातावरण असल्यामुळे राजस्थान आणि गुजरातमध्ये तो रोखला गेला आहे.
27लाही पूर्व विदर्भाच्या काही भागात पावसाचा जोर असणं अपेक्षित आहे. 28ला कोकणात जोरदार सरी होऊ शकतात. जवळपास 28 ते 31 तारखेपर्यंत पावसाची महाराष्ट्रात पूर्णतः उघडीप आहे.
परंतु याचा अर्थ मान्सूनचा परतीचा प्रवास वेळेत झाला नाही किंवा होणार नाही असं नाही, तर उत्तरेकडून आता मान्सूनचा परतीचा प्रवास गतिमान होईल, कारण उद्यापासून 29 पर्यंतच हे पावसाळी वातावरण आहे.
मात्र गोंदिया, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागात 1 तारखेला पाऊस सुरू होईल. हा पाऊस थोडा अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ या भागातही वर्ध्यापर्यंत पुढे सरकण्याची शक्यता आहे.
नंतर हे पावसाळी वातावरण कमी होणार आहे आणि मग पुन्हा मान्सूनचा परतीचा प्रवासाला गती प्राप्त होईल. 30 तारखेपासून गतिमान पद्धतीने मान्सून परत फिरेल असा अंदाज आहे.
म्हणजे विदर्भचा बहुतांश भागात 2 तारखेला पाऊस असेल.
सप्टेंबरचं जे नवीन पावसाळी वातावरण आहे ते पूर्वेकडून सुरू होणार आहे आणि साधारण त्याची सुरुवात 3 तारखेपासून होईल.
आणि यापूर्वी आपण सांगितलेलं आहे, महाराष्ट्रात 5 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर हे जे परतीच्या प्रवासाच्या तारखा आहेत ह्या बदलणार असून 10 ते 15 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पाऊस चालू राहणार आहे.
म्हणजे थोडा महाराष्ट्राकडे पूर्वेकडून पाऊस सरकतोय असं आपल्याला जाणवण्याची शक्यता आहे.
त्यामुळे 5 दिवस महाराष्ट्रात अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे.
पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव थोडा त्या दरम्यान कमी असण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रात काही भागात विरळ ढगाळ परिस्थिती आणि हलका पाऊस होऊ शकतो स्थानिक वातावरणानुसार, परंतु मुख्य पावसाचा जोर आता भारतातला संपला आहे.
आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.
1 तारखेला आपण बघतो दक्षिण भारतातून आता पावसाचं प्रमाण.